नमस्कार शेतकरी मित्रांनो, Yuva Shetkari या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अक्षय पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण बघणार आहोत कांद्याविषयी A to Z information. तत्पूर्वी जर व्हिडिओची माहिती आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करायचं, व्हिडिओला लाईक करायचं आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत आपला हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, जेणेकरून इतर शेतकऱ्यांना सुद्धा आपल्या या माहितीतून मदत होऊ शकेल. मित्रांनो, सुरुवात करण्याआधी एक गोष्ट, कांद्यामध्ये जितका बेसल डोस महत्त्वाचा असतो तत्पूर्वी एक गोष्ट अतिशय महत्त्वाची असते. एक म्हण तुम्ही ऐकलेली असेल, पेराल तसं उगवेल. मित्रांनो, त्याच म्हणीप्रमाणे जे रोप तुम्ही टाकणार आहे, म्हणजे जे बियाणं तुम्ही खाली जमिनीत रुजणार आहे, त्याच जमिनीचं फळ तुम्हाला नंतर भेटणार आहे. मग ते बियाणं कोणतं ठेवायचं, कसं ठेवायचं, ही प्रत्येकाची चॉईस असू शकते. म्हणून एकच गोष्ट सांगू इच्छितो, एक चांगल्या प्रतीचं बियाणं तुम्हाला पहिल्यांदा टाकायचंय. टाकल्यानंतर लागवड करताना मित्रांनो अतिशय महत्त्वाची गोष्ट, लागवड करताना एक अतिशय महत्त्वाची गोष्ट, ती गोष्ट म्हणजे जे रोप आहे ते अप्रतिम क्वालिटीचं असलं पाहिजे. याच्यासाठी वेळोवेळी फंगायसाईडचा आणि इन्सेक्टिसाईडचा वापर जर केलेला असेल, चांगल्या प्रतीचे पोषक वापरलेले असतील तर नक्कीच सांगतो एक चांगल्या प्रतीचं रोपवाटिका तुम्ही तयार करून घेऊ शकता. जर चांगल्या प्रतीचं रोप असेल तर ते जमिनीत लावल्यानंतर म्हणजे पुनर्लागवड केल्यानंतर लवकर पिकअप घेईल, म्हणजे लवकर त्याची वाढ आहे ती होईल आणि लवकर ते जीव धरेल, मुळ्यांची जी संख्या आहे ती लवकर वाढेल. म्हणजे एकूणच जो तुमचा पाच सहा दिवसाचा गॅप असतो तो तो कव्हर करून टाकेल फक्त एका गोष्टीने, ते म्हणजे जर रोप चांगलं असेल तर. मग वेळोवेळी प्रत्येक गोष्टीची काळजी घेणं शेतकऱ्यासाठी ज-, जमेची बाजू आहे, त्यामुळे ह्या गोष्टीची काळजी घेऊन तुम्ही लागवड केली पाहिजे. त्याच्यानंतर बेसल डोस अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. बेसल डोस वापरताना पिकाला सुरुवातीच्या अवस्थेमध्ये कांदा या पिकाचा जर प्रामुख्याने विचार केला तर नत्र आणि स्फुरद याचा अतिशय जास्त गरज असते, कारण पीक जे जी आहे त्याची जोमदार वाढ इथे झालेली पाहिजे. मग यासाठी नत्र आणि स्फुरद असणाऱ्या ज्या ग्रेड आहे अठरा सेहेचाळीस किंवा एकोणावीस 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 याचा वापर तुम्हाला इथं करायचा आहे. थोड्याफार प्रमाणात जर सल्फर वापरलं तर अतिशय उत्तम गोष्ट ठरू शकते, कारण कांद्यामध्ये सल्फरची गरज अतिशय जास्त प्रमाणात असते. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, जर मायक्रोन्यूट्रिएंट वापरलं तरी चालतंय, कारण मायक्रोन्यूट्रिएंट म्हणजे जे काही सूक्ष्म अन्नद्रव्यांची कमतरता आपल्या पिकामध्ये असेल ते इथं भरून निघणार आहे. त्याच्यामुळे मायक्रोन्यूट्रिएंट जरी वापरलं तरी चालतंय. जे काही तुमचा हिशोब असेल त्या हिशोबाने तुम्ही इथं मायक्रोन्यूट्रिएंट, नत्रपुरत म्हणजे नत्रस्फुरद या गोष्टींचा वापर करू शकतात किंवा ज्या काही गोष्टी ॲड ऑन करायच्या असतील त्या इथं करून घेऊ शकतात. त्याच्यानंतर अतिशय महत्त्वाची गोष्ट लागवड. मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, लागवड करताना एक काळजी घ्यायची, जास्तीचा खर्च झाला तरी चालेल पण जी लागवड आहे ती अतिशय चांगल्या प्रमाणातच झाली पाहिजे. याचं कारण म्हणजे खादीचा खर्च तोच येतो, औषधांचा खर्च तोच येतो, निंदणी खुरपणी तर करावीच लागते, म्हणजे तण नियंत्रणाचा खर्च सुद्धा तोच येतो. मग या सगळ्या गोष्टी जर शेतकऱ्याला कराव्याच लागणार आहे तर मग चांगल्या पद्धतीने लागवड करून पाचशे हजार रुपये वाढवा गेले तर काहीच हरकत नाही. म्हणून या गोष्टीची काळजी इथं शेतकऱ्याला घेणं अतिशय गरजेचं आहे. लागवड झाल्यानंतर पहिला स्प्रे शेतकऱ्याचा कुठला गेला पाहिजे ही गोष्ट सांगताना मित्रांनो, पहिल्या स्प्रेमध्ये तुम्ही वापरू शकता युपीएल कंपनीचा आव्हानसर ग्लो किंवा साप, या साप जी फंगाईसाईड आहे, बुरशीनाशक आहे, याच्यामध्ये तुम्हाला मँकोजेब आणि कार्बनडाझिम हे दोन घटक बघायला भेटतात. तर आव्हानसर ग्लोमध्ये ॲझोक्झिस्ट्रॉबिन आणि मँकोजेब हे दोन घटक बघायला भेटतात. दोघांपैकी कुठलंही एक फंगाईसाईड तुम्हाला वापरायचे पाचशे ग्रॅम. त्याच्यामध्ये तुम्हाला वापरायचे कराटे हे इन्सेक्टिसाईड, ज्याच्यामध्ये लॅम्बडा सायलोथ्रिन चार पूर्णांक नऊ टक्के येतं, हे अडीचशे एम एल तुम्ही वापरू शकता. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला इसाबियोन वापरायचं आहे. इसाबियोन ही सिजेंटा कंपनीचं प्रोडक्ट आहे आणि याच्यामध्ये अमिनो ॲसिड एकसष्ट टक्के येतं. तर इसाबियोन वापरताना तुम्हाला पाचशे एम एल वापरायचं आहे आणि या तिघांची एकत्रित फवारणी तुम्हाला आपल्या कांदा पिकावरती पहिली फवारणी म्हणून करायची आहे. अतिशय चांगले रिझल्ट तुम्हाला बघायला भेटतील. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, सगळ्या गोष्टी मॅनेज करत असताना पुढे जाऊन शेतकऱ्याला प्रॉब्लेम हा येतो, एकतर थ्रिप सतावतो म्हणजे ज्याला मोह किंवा मावा आपल्याकडे बोललं जातं, आणि दुसरी गोष्ट बुरशी सतावते. मग जेव्हा मोह येतो तेव्हा फिप्रोनिल असेल, लॅम्बडा सायलोथ्रिन असेल, क्लोरोफायरिफॉस असेल, प्रोफेनोफॉस असेल, त्याच्यानंतर सायपरमेथ्रिन असेल, आणि भारी तर याच्यापेक्षा जास्त त्याच्यानंतर भरपूर सारे आहेत, थायमॅथॉक्झम आहे, पण जास्त वरच्या हायर लेवलचे जे इन्सेक्टिसाइड आहे, हायर लेवलचे जे इन्सेक्टिसाइड आहे ते वापरण्याची काही शेतकऱ्याला इतकी जास्त गरज पडत नाही. फक्त वेळोवेळी जे स्प्रे ते देत चला, जेणेकरून चांगले रिझल्ट शेतकऱ्याला भेटत राहतील. बुरशीनाशक वापरताना मँकोजेब आहे, कार्बनडाझिम आहे, कॉपर हायड्रोक्साईड आहे, कॉपर ऑक्झिक्लोराईड आहे, त्याच्यानंतर कोनिकामध्ये जे कासोगामायसिन येतं ते पण चांगलं आहे. त्याच्यानंतर मँकोजेब तर आहेच आपलं, बावीस मध्ये असणारं कार्बनडाझिम आहे, पायरोकोस्ट्रोबिन आहे, ॲझॉक्झिस्ट्रोबिन आहे, हे जे घटक आहे. त्याच्यानंतर ट्रायफ्लोक्झिस्ट्रोबिन आहे, टेबुकोनॉझल आहे, सल्फर आहे, हे जे बुरशीनाशक आहे यांचा वापर वेळोवेळी करीत चला, जिथे गरज पडेल तिथे यांचा वापर करत चला. पोषक वापरताना पोषकमध्ये पोषकचा वापर करताना इथे तुम्ही अमिनो ॲसिड वापरू शकता, फुलविक ॲसिड वापरू शकता, सीविड एक्स्ट्रॅक्ट वापरू शकता. सीविड एक्स्ट्रॅक्ट वापरताना काळजी घ्यायची, ॲस्कोफायलम नोडोझम नावाच्या किंवा ब्राऊन अल्गी या नावाच्या वनस्पतींपासून बनलेलं जे सीविड एक्स्ट्रॅक्ट आहे ते तुम्हाला इथं वापरायचं आहे. या सगळ्या गोष्टींची काळजी घेऊन एकत्रित नियंत्रण करायचं आहे, नियोजन करायचं आहे, तरच तुम्ही एक भरघोस उत्पन्न घेऊ शकता. कारण ज्या काही गोष्टी आजपर्यंत असंख्य गोष्टी दुनियात ज्या काही घडल्या आहेत, मोठ्या मोठ्या गोष्टी त्या नियोजनानंच घडल्या आहेत. आणि शेती हा असा व्यवसाय आहे की जो नियोजनाखातरच जर केला तर चांगलं उत्पन्न शेतकऱ्याला इथं भेटू शकतं. कारण एकरी जे ॲव्हरेज आहे ते जर तुम्हाला चांगल्या पद्धतीनं काढायचं आहे तर सगळ्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. त्याच्यानंतर वेळोवेळी चांगल्या स्टिकरचा वापर करणं असेल, त्याच्यानंतर सिलिकॉनची पिकातली जी पूर्तता आहे ती किंवा अन्नद्रव्य व्यवस्थापन आहे, या सगळ्या गोष्टी शेतकऱ्याला बघितल्याच पाहिजे. जेव्हा या सगळ्या गोष्टी शेतकरी बघतो आणि व्यवस्थित नियोजन करतो तेव्हाच एक भरभक्कमरित्या चांगलं उत्पन्न शेतकऱ्याला घेणं शक्य आहे. त्याच्यानंतर काही गोष्टी तण नियंत्रण करताना बऱ्याच साऱ्या गोष्टी आहे, पण तण नियंत्रण करताना आपण दोन ते चार दिवसाचा गॅप पाडू शकतो. तण नियंत्रण करताना जे ऑक्झिफ्लोरोफेन गोल वापरतो आणि टर्गा सुपर वापरतो, हे दोघं वापरल्यानंतर याच्यामध्ये तुम्हाला झिंक वापरायचं आहे. झिंक वापरताना दोनशे लिटर पाण्यासाठी शंभर ग्रॅम झिंक वापरायचे, जे बारा टक्के इरिटे फॉर्म्युलेशनमध्ये येतं. झिंक जर लिक्विड फॉर्म्युलेशनमध्ये भेटलं तरी अतिउत्तम आहे. काही शेतकरी जेचा वापर करतात, जे काजूमध्ये भेटतो झिरो पूर्णांक झिरो झिरो एक टक्के, हे जे जरी वापरलं तरी चालतंय किंवा झिंक वापरलं, दोघांपैकी एकाचा वापर गोल टर्गामध्ये तुम्हाला करायचा जेणेकरून चांगला रिझल्ट तुम्हाला भेटेल. मग या सगळ्या गोष्टींचं नियोजन एकत्रितरित्या तुम्हाला करायचं आहे आणि सगळ्या गोष्टी स्टेप बाय स्टेप करत चालायचे. कांद्यामध्ये आणखी एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो, पहिला स्प्रे हा हलकाच गेला पाहिजे, त्याच्यानंतरचा स्प्रे हा थोडा भारी, थोडा भारी, थोडा भारी, या पद्धतीने जर तुम्ही गेलात म्हणजे झाडाची जी रेजिस्टन्स लेवल आहे ही कांद्यामध्ये खूप मॅटर करते. झाडाची म्हटल्यापेक्षा जी थ्रिपची रेजिस्टन्स लेवल आहे रेजिस्टन्स लेवल आहे ही खूप मॅटर करते. त्याच्यामुळे ती रेजिस्टन्स लेवल वाढू नये म्हणून वेळोवेळी नियंत्रणाने नियोजनाने जे स्प्रे ते शेतकऱ्याकडून गेले पाहिजे. या सगळ्या गोष्टींची काळजी घ्या. वेळोवेळी आपण बघू की नेमकी शेतकऱ्याने कुठल्या गोष्टी केल्या पाहिजे जेणेकरून एक भरभक्कमरित्या तो कांद्या पिकाचं कांदा या पिकाचं नियोजन करू शकेल. बऱ्याच साऱ्या गोष्टी ज्या ऍक्टिव्ह असतील, इनॅक्टिव्ह असतील, बायोटिक असतील, अबायोटिक असतील, मी नेहमी सांगण्याचा प्रयत्न करेल. चला तर मग हा व्हिडिओ खूप मोठा होता, इथं थांबूया. तोपर्यंत स्टे ट्यून्ड.